जय श्रीराम सगळ्यांना. तर आज तर बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडते की भगवत गीता आम्हाला समजत नाही, भगवत गीता कसं वाचायचं, याची सुरुवात कशी करायची. तर पहिल्यांदा तुम्हाला एक कारण सांगते भगवत गीता न समजण्याचं. पण त्याच्या आधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपला अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिकची आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर तेही चॅनल नक्कीच बघा. चला तर मग बघूयात आपल्या आजच्या विषयाकडं. तर कारण मी सांगते तुम्हाला की जी लोकं नॉनव्हेज खातात त्यांना भगवत गीता साध्य होत नाही, त्यांना भगवत गीता समजतच नाही. तुम्ही नुसतं असं वाचलं आणि ठेवून दिलं की संपला विषय. भगवद्गीतेला असं चालत नाही. भगवत गीता हा कोर्स आहे. भगवत गीता एकदाच वाचून अजिबात नाही समजत, याला रिपीट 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 वाचावं लागतं, याचं रिव्हिजन पाहिजे. गीतामध्ये तुमच्या आयुष्याच्या रिलेटेड जेवढे क्वेश्चन आहेत, जेवढे तुम्हाला प्रश्न पडलेले आहेत, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. पण एकदाच वाचून तुम्हाला याच्यामधलं काहीसुद्धा कळणार नाही. त्याच्यामुळे भगवत गीता जर का वाचायचं असेल तर हरे कृष्णाची माळ करा एक सुरुवातीला, देवासमोर बसा, देवाला बोला की मी जे काही वाचेन याच्यामधलं ते सगळ्या गोष्टी मला समजू दे, मला त्याच्यामधलं कळू दे आणि मला तू जे काही सांगितले देवा ते सगळ्या गोष्टींचं अनुकरण माझ्याकडून तू करून घे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण देवाला बोलायच्या आहेत. हळूहळू का होईना तुम्हाला भगवत गीता समजायला लागेल. मी स्वतःच भगवत गीता 2 वर्ष झालं आणलेली आहे. माझं 2 ते 3 वेळेस आतापर्यंत वाचून झालेलं आहे, कारण खूप बारीक बारीक अक्षरांमध्ये अक्षरशः पूर्ण त्याचा अर्थ समजून घ्यायला खूप वेळ लागतो. तर त्याच्यामुळे भगवत गीता तुम्हाला फ्लिपकार्ट, ऑनलाईन, ॲमेझॉनवरती मिळूनच जाईल कुठेही, किंवा इस्कॉन टेम्पल तुमच्या जवळ असेल तर तिथून देखील तुम्ही घेऊ शकता. जे भगवद्गीताचे जे प्रभुपाद म्हणून होते, तर त्यांनी भगवत गीता लिहिलेली आहे. तर जेव्हा इथून ते फॉरेनला गेले होते, कोलकाता, तर कोलकाताचे होते ते, आणि इथून ते तर जाताना जहाजमध्ये बसून गेले होते ते, आणि जायला त्यांना अक्षरशः 8 का 10 दिवस लागलेले. त्या 10 ते 8 दिवसांमध्ये त्यांना 3 वेळा हार्ट अटॅक आला होता जहाजामध्ये, आणि ते 3 वेळा बरे देखील झाले, काहीच नव्हता. तिथे जाऊन त्यांनी जे हिप्पी लोक असतात, म्हणजे फॉरेनला जाऊन जे हिप्पी लोक असतात, खूप घाणेरडी लोक असतात, रस्त्याने इकडं तिकडं म्हणजे उघडं नागडं बसणं, गांजा वगैरे नशा करणं, अशा प्रकारची ती लोकं होती. तर त्या लोकांना त्यांनी नशा जर तो करताय तर मग फक्त त्यांच्या हातामध्ये ही माळ दिली की ही माळ घेऊन तुम्ही बघा, की ह्या घेऊन बघा तुम्ही, ही माळ तुम्ही करून बघा देवाची. आणि तसंच त्या लोकांना हळूहळू हळूहळू भगवत गीता ते समजून सांगू लागले, भगवत गीता काय आहे ते सांगू लागले. अक्षरशः हिप्पी लोक खूप घाणेरडे असतात, तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करा हिप्पी लोक समाज कसा असतो हिप्पी लोकांचा. तर ते हिप्पी लोकांनी सनातन धर्म स्वीकारला. हो, हे खरं आहे, सनातन धर्म आपला स्वीकारला. एवढी ताकद आहे या भगवद्गीतामध्ये. तर सांगायचं तात्पर्य माझं एवढंच आहे की अजून मी डिटेल याच्याबद्दल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, पण आपला हा विषय थोडक्यात मी ट्राय करत आहे की भगवत गीता वाचण्यासाठी तुम्हाला समर्पण पाहिजे, तेवढं तुमचं रिव्हिजन पाहिजे, तेवढं तुम्ही त्याला वेळ दिला पाहिजे. तर भगवत गीता हा कोर्स जर तुम्हाला ऐकायचा असेल तर शैलेंद्र भारती यांचं चॅनल आहे यूट्यूबला, ते चॅनल तुम्ही बघू शकता. 700 श्लोक असतात भगवद्गीताचे, 700 श्लोक त्यांनी खूप सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलेले आहेत. भगवत गीता कोर्स असतो, तर याला कुठली बंधनं नाही आहेत की मुलींनी पिरियडमध्ये वाचू नये किंवा हात लावणे, असं काहीच नाही आहे. श्रीकृष्णांना सगळ्या गोष्टी चालतात. तर अशा पद्धतीने भगवद्गीताचा जो प्रस्तावना आहे तो डिटेलमध्ये वाचा, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. हळूहळू मी भगवद्गीतावरती देखील व्हिडिओ नक्कीच बनवेन. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, मस्त राहा. जय श्रीराम.